आणि एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांना उघडपणे विरोध केलाय. मॅनेजमेंट करणारे माणसं मॅनेजमेंटच करतात असा टोलाही माजी मंत्र्यांना खासदारांनी लगावलाय. राष्ट्रवादी शरद पवार गटाला तिकीट नाही पण त्यांच्या नवघरेंना तिकीट असं म्हणत दोघं एक असल्याचा संकेत देखील खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी दिलाय. मागील काही दिवसापासून महाविकास आघाडीमध्ये अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावर येताना पाहायला मिळते. विधान परिषदेच्या आमदार प्रज्ञा सातव यांना देखील नागेश पाटील आष्टीकर यांनी काही दिवसापूर्वी विरोध केला होता आणि आता महाविकास आघाडीच्या दुसऱ्या नेत्याला देखील खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी विरोध केलाय. त्यामुळे महाविकास आघाडीमधील अंतर्गत धुसफूस जी आहे ती आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर चव्हाट्यावर येताना पाहायला मिळते. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर हे वसमत विधानसभेतून निवडणुकीसाठी इच्छुक आहेत आणि त्यांना आता तिकीटच नाही असं म्हणत त्यांनी माजी मंत्र्यांचा विरोध देखील केलाय. दांडेगावकर म्हणतायत की राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी लढत होणारे वसमत विधानसभेची भविष्यवाणी केली.
ते त्यांनी काही जरी म्हटलं तर त्याला जागाच नाही आहे इथं. इथं त्यांना तर जागा नाही आहे. राष्ट्रवादीला सुटली तरी ते अजित गटाला सुटलं तर त्यांचे नवघरे साहेब हात बसलेले, त्यांना काय भेटणार आहे? त्यांनी फक्त जे करायचं होतं ते केलं, जे झालं ते झालं, विषय संपला. आता याच्यानंतर काही करायचं काम नाही आहे, काही नाही आहे. तुम्ही त्याच्या बाईट घेत राहा, त्याला पुष्कळ वेळ आहे.
काँग्रेसचे पदाधिकारी म्हणतायत की मिलीजुली ही निवडणूक होऊ शकते, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी निवडणूक झाली तर मिलीजुली निवडणूक होऊ शकते.
काय काय?
म्हणजे मॅनेजमेंटची निवडणूक होऊ शकते जर राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी निवडणूक झाली तर, काँग्रेसचे पदाधिकारी म्हणतात.
ते मॅनेजमेंट करणारे माणसं मॅनेजमेंटच करतात, दुसरं काय करतात? आम्ही इथं सगळे निष्ठावान माणसं आहोत. आम्ही आमच्या पक्षासाठी तिकीट मागून घेतो आणि आम्ही पूर्णपणे जोर लावून आमचं आम्ही तिकीट मागणार.